माझं ऐक आणि आपण त्यांना त्यांचे त्यांचे पैसे देऊन टाकू. त्यांना पैशांची जास्त गरज आहे. आपण तर कसे पण पैसे कमवून घेऊ. आपण कष्ट करू. तू काम कर, मी काम करते.
जेलमध्ये गेल्यावर काय करू आता?
नाही, आपण आपण पश्चाताप करू. आता येतीलच, त्या शेतकऱ्याचे पैसे देऊ आपण. चल आधी.
नको.
चल, आपण शेतकऱ्याचे पैसे देऊन टाकू.
यार, मला द्या नाही वाटत.
नाही नाही, आपण परत कमवून घेऊ. त्यांना जास्त गरज आहे. चल.
साहेब, राम राम.
राम राम.
नमस्कार.
लगेच आले पैसे?
नाही नाही, काय झालं माहिती का, इथे गावामध्ये ना आमचे सिनियर आलेले आहेत.
हा का?
तर ते चेकिंग करतील ना, मग आमच्याकडे इलिगल पैसे भेटतील. म्हणून मग एक काम करा, आता पुरतं राहू द्या तुमच्याकडे. आम्ही उद्या येतो, ठीक आहे?
हा, चालेल.
हं, दे. अहो, द्या ना.
हा, देऊ का मग? द्यायचे?
हो, मग द्यायचे ना. ठीक आहे, आम्ही उद्या येतो हा.
चालेल चालेल, चहा पाणी झाला साहेब.
नाही, ठीक आहे.
नाही, नको. देतो उद्या.
आम्ही आता घाईत आहे ना.
बरं, या मग, या या मग उद्या.
हो.
ठीक आहे.